नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत बेकरी स्टाईल खुसखुशीत खारी कशी बनवायची, ते सुद्धा अगदी मोजक्या साहित्यामध्ये. तर यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण कॉर्नफ्लॉवर न वापरता खुसखुशीत खारी तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी मैदा चाळून घेते. आता इथे मैदा चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला किंचितसे मीठ घालायचं आहे. इथे मी यामध्ये अगदी किंचितसे मीठ घालून घेते. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप इथे आपल्याला थोडेसे पातळ करून घ्यायचं आहे. आता यानंतर हे तूप या मैद्याला या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून तूप हे मैद्याला चांगले लागले जाईल. आता इथे आपण एक 5 मिनिटांपर्यंत हे तूप चांगले मैद्याला छान असे चोळून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालत याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळ इथे आपल्याला याचा गोळा तयार करायचा नाही किंवा खूप घट्टही करून घ्यायचा नाही. मध्यममध्ये इथे आपल्याला या मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे याचा आपण एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे हा गोळा तयार करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला एक प्लेट किंवा बाउल ठेवून 30 मिनिटांसाठी असे झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 30 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. आता इथे 30 मिनिटांनंतर हे पीठ छान असे भिजलेले आहे. आता इथे आपण हे पीठ थोडेसे मळून घेणार आहोत. 1 चमचा तेल इथे आपल्याला या पिठावरती घालायचं आहे आणि या पद्धतीने हे पीठ एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत चांगले मळून घ्यायचं आहे. आता आपण या पिठाचे 4 गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी या पिठाचे 4 गोळे तयार करून घेते. आता इथे आपण 4 समान आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे चारही गोळे आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एका वाटीमध्ये अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. इथे आपण कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही, तर इथे आपल्याला अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. इथे आपण जेवढा मैदा घेतलेला आहे तेवढेच तूप इथे आपल्याला वापरायचं आहे. समजा हे जर 3 ते 4 चमचे मैदा असेल तर इथे आपल्याला 3 ते 4 चमचे तूप वापरायचं आहे. फक्त तूप इथे वापरताना आपल्याला थोडेसे पातळ करून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीची पेस्ट इथे आपण घेणार आहोत. आता यानंतर 4 गोळे जे आपण तयार करून घेतले होते त्यामधील एक गोळा इथे आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व गोळे इथे लाटून घेणार आहोत. आता इथे मी चारही गोळे लाटून घेतलेले आहेत. आता यानंतर सर्वात पहिली आपल्याला पोळी इथे ठेवायची आहे आणि यावरती आपण जे तूप आणि मैदा याचे मिश्रण केलेले आहे ते आपल्याला या पोळीवरती लावून घ्यायचं आहे.
हाताने इथे आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. इथे आपल्याला हे मिश्रण लावताना एकसारखे व्यवस्थित पसरून लावून घ्यायचे आहेत, नाहीतर आपली खारी खुसखुशीत आणि चांगली तयार होणार नाही. आता इथे मी एकसारखी लेयर करून हे लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण थोडासा मैदा घालून घेणार आहोत. आता मैदा घातल्यानंतर यावरती आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा मैदा आणि तूपचे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला यावरती मैदा पसरवून पुन्हा एक लेयर यावरती ठेवायची आहे. अशाच पद्धतीने आपण चारही गोळ्यांच्या चारही पोळ्या एकावरती एक लेयर्स करून ठेवून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण चारही लेयर्स ठेवून घेतलेले आहेत आणि सर्वात शेवटीसुद्धा इथे आपल्याला मैदा आणि तूपचे मिश्रण लावून घेऊन यावरती पुन्हा एकदा थोडासा मैदा टाकायचा आहे. आता आपण हे एका साईडने फोल्ड करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता हे एका साईडने फोल्ड करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावरती हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता यानंतर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने याचा चौकोन आकार असा करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हाताने थोडेसे हलके प्रेस करून घ्यायचा आहे. आता इथे आपला या आकाराचा चौकोन इथे तयार होईल. आता पुन्हा एकदा आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे आणि मैदा घालून यावरती आपण हा तयार केलेला चौकोन आकाराचा पिठाचा गोळा ठेवून द्यायचा आहे. आता इथे आपण हे लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. खूप प्रेस करत इथे आपल्याला हे लाटून घ्यायचे नाही. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. या पद्धतीने इथे आपण हे लाटून घेणार आहोत. आता यानंतर इथे आपण हे सुरीने कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे हे कट करून घेऊ शकता. इथे मी या पद्धतीने हे कट करून घेतलेले आहे.
आता इथे आपण कढईमध्ये एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही खारी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता आपण मंद आचेवरती या खारी छान अशा तळून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व खारी इथे तळून घेणार आहोत आणि याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा खारी इथे आपण तयार करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी बेकरीमध्ये मिळते तशी खुसखुशीत खारी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच खुसखुशीत खारी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.